मिशन अंकुर परीक्षेला जिल्हा परिषदेच्या विद्यार्थ्यांचा उत्स्फूर्त प्रतिसाद. जिल्हा परिषदेतील विद्यार्थ्यांमध्ये स्पर्धा परीक्षेची आवड निर्माण व्हावी व त्यांच्या ज्ञानाचा स्तर उंचावावा या उद्देशानं महाराष्ट्र शासन व शिक्षण विभाग, जिल्हा परिषद कोल्हापूर यांच्या वतीनं मिशन अंकुर साक्षरता संवर्धन कार्यक्रम राबवण्यात आला. या कार्यक्रमाअंतर्गत नुकतीच मिशन अंकुर ही परीक्षा शिरोळ तालुक्यात मोठ्या उत्साहात पार पडली. या परीक्षेत शिरोळ तालुक्यातील जिल्हा परिषद शाळांमधील एकूण 2517 विद्यार्थी तसेच उर्दू माध्यमाच्या 240 विद्यार्थ्यांनी सहभाग घेतला. विद्यार्थ्यांमध्ये परीक्षाविषयक आत्मविश्वास वाढवण्याच्या दृष्टिकोनातून शाळांनी यासाठी विशेष तयारी केली होती. या उपक्रमासाठी शैक्षणिक तालुका मंच मुस्लिम बोर्डिंग कोल्हापूर यांच्या वतीनं सर्व शैक्षणिक साहित्य तसेच परीक्षेसाठी लागणारे आवश्यक साहित्य विनामूल्य उपलब्ध करून देण्यात आलं. प्रश्नपत्रिकांची तयारी, छपाई व वितरणाची जबाबदारी त्यांनी स्वतःवर घेतली. या परीक्षेसाठी कादरभाई मलबारी, उपाध्यक्ष सलीमभाई अत्तार, शकील नकारजी, सरफराज जमादार, समीर अत्तार, इम्रान मुजावर, मुनाफ अहमद जमादार व फैयाज अहमद सोलापुरी यांचे विशेष सहकार्य लाभलं. त्यांनी सर्व तालुक्यांसाठी आवश्यक असलेल्या प्रश्नपत्रिका वेळेत व विनामूल्य पुरवल्या. परीक्षेच्या यशस्वी आयोजनात गटशिक्षण अधिकारी भारती कोळी, विस्तार अधिकारी अनिल ओबासे, दीपक कामत तसेच शिक्षण विभागातील अधिकारी व शिक्षकांचा मोलाचा सहभाग राहिला. परीक्षेच्या आयोजनावेळी शिस्तबद्ध व्यवस्थापन, विद्यार्थ्यांना योग्य मार्गदर्शन व प्रेरणा यावर भर देण्यात आला.